नमस्कार, मी जितेंद्र जाधव, बातमीच्या बोलामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बातमीच्या बोलाच्या माध्यमातून आप- शेतकऱ्यांसाठी अतिशय चिंतेचा विषय अ, म्हणजे चिंता वाढवणारी ही बातमी आहे. पुणे, सोलापूर आणि अहिल्यानगरसह पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ मराठवाड्याला वरदायनी ठरलेलं उजनी धरण काही क्षणामध्ये मायनस मध्ये जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय चिंतेची बाब आहे. प्रत्येक वेळी धरण हे शंभर टक्के प्लस करतो की उजनी धरण भरत असतं, नंतर मात्र अ, न- जे जे नियोजन आहे ते अ, नियोजन व्यवस्थित नसल्यामुळे आणि अ, खाली सोलापूरकडे आणि सोलापूरच्या लोकांना जे- जास्त पाणी सोडल्यामुळे उजनी धरण हे कायम मायनस मध्ये जात असतं. त्यामुळे प- अ, सोलापूर विरुद्ध इंदापूर असा कायम शेतकऱ्यांमध्ये आणि उ- श- या धरणाच्या प्रशासनामध्ये वाद पेटत असतो आपण बघतोय. हेच उजनी धरण काही वेळामध्ये, काही मिनिटांमध्ये हे मा- धरण हे मायनस मध्ये जाणार आहे. अ, एकशे तेवीस टीएमसी म्हणजे एकशे अकरा टक्के धरण भरल्यानंतर एकशे टीएमसी एकशे तेवीस टीएमसी पाणी साठा या धरणामध्ये होतो. मात्र सदुसष्ट टक्के उपयुक्त पाणी साठा असलेले हे उजनी धरण मायनस कडे वाटचाल करते. शेतकऱ्यांसाठी आणि या जिल्ह्यातील पुणे, अ, अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्यातील लोकांसाठी अतिशय, शेतकऱ्यांसाठी अतिशय जिव्हाळ्याचा विषय असतो तो उजनी धरण आणि आता मायनस मध्ये जात असल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना माझी विनंती की तुम्ही सावधान राहा, कारण हे धरण काही वेळामध्ये मायनस मध्ये चाललेलं आहे. त्यामुळं अ, कायम अ, अ, महाराष्ट्रामध्ये उजनी धरण हे अ, चर्चेचा विषय राहतो. उजनी धरणामध्ये पुणे सोलापूर असा वाद पेटत असतो, कारण या उजनी धरणावरती अनेक मोठे अ, उद्योग, औद्योगिक वसाहती आहेत. तर दो- डझन दोन डझनपेक्षा अधिक साखर इंडस्ट्री आहेत, एम I D C आहेत. या सर्वांना उजनी धरणातून पाणी अ, दिलं जातं आणि त्यानंतर अ, शेतकऱ्यांमध्ये अं, शेतकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्याचा असेल किंवा शेतीच्या पाण्याचा प्रश्न याच धरणावरती अवलंबून असतो. मात्र सध्या हे उजनी धरण मायनस मध्ये जात असल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये प्रचंड वाढ होणार आहे. शेतकऱ्यांमध्ये अतिशय रोष निर्माण होणार आहे, कारण गेली चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये हे धरण चौतीस ते पस्तीस वेळा शंभर टक्के भरलेलं आहे, त्यांनी शंभरी पार केले. मात्र काही अचूक नियोजन नसल्यामुळे, चुकीच्या नियोजनामुळे हे धरण सतत मायनस मध्ये जात आहे. त्यामुळं भविष्यामध्ये अ, या धरणाच्या पाण्यावरून अगदी येणाऱ्या काही एक दोन महिन्यांमध्ये वाद पेटण्याची चिन्ह सध्या नाकारता येणार नाहीत आणि प- शेतकऱ्यांना पाण्याचा प्रश्न अ, अ, प्रचंड भेडसावणार आहे. त्यामुळं अ, या पुणे आणि अहिल्यानगरसह सोलापूर जिल्ह्यातील लोकांना किंवा शेतकऱ्यांना मी सावधान असा शब्द का वापरतोय, कारण हे धरण आता मायनस मध्ये जात असताना शेतकऱ्यांची प्रचंड हाल हालत होणार आहे. पिण्याच्या पाण्यासह अ, शेतीच्या पाण्याचा प्रश्न उद्भवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनो, तुम्ही आता सावधान होण्याची गरज आहे असं मला वाटतं. त्यामुळे आमच्या अ, बातमीचे बोला या युट्यूब चॅनलला असंच पाहण्यासाठी, चॅनलवरती अपडेट घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.